पोट भरून खावा, सुट्टी देऊ नका.
होय होय.
औ आज बघा दुपारचं जेवायला आले ते बघा, ही ताय आले त्या पलीकडे सासूबाई बसले, इकडे बायको बसली आहे बघा. कशी खाते जेवाय सुद्धा ये म्हणा ना.
मगाच म्हणले तुम्ही जेवला नाही, जेवला नाही तुम्ही.
हा होय, माझ्या वाटणीच खातो. आबा झाला का नाही नीट? आबा
आता वायस बरं वाटायला.
वायस वाटतंय काय?
हा,
बर बर, पोटात काय मारते का अजून?
अजून गॅस पकडलाय बघा.
गॅस पकडलाय आबा पोटात बघा जरा. इकडे मिस्त्री आहेत बघा, मिस्त्री कटाळले पोर काम करून करून. दुसरं मिस्त्री गेलं दिगंचीला, सिमेंट पोती संपली ती. काय करायचं मग, जावा म्हणलं गाडी घेऊन आपलं आणा जावा दोन टा टाकून. गडीच गपशा गपशा जरा ती उसर राजा टाकते या मिस्त्री आहे ते चांगला आहे.
तुमच्यासारखंच आहे इथं की तुम्हाला तर काय
आ, माझ्यापेक्षा गडी रेठा काय कवळ्यात दोन ठिकी एकदमच धरते.
की रोज काम करतात त्यामुळे तुमचं शरीर ठिसूळ झालंय काम करून करून.
हा आपल्याला होत नाही तेवढं काम. आपलं उचला गेलो का मोडल कुठलं तर आपण मधनच.
हं.
सेवा पण कोण करायचं नाही पुन्हा.
नाही नाही, कोण आहे का घरात सेवा करायला तुमची?
कोण कोण करायला लागा? माझी पोरगी एवढी म्हणते बघा मी करते, अशी पोरगी पाहिजे बघा. बायको कुचक्यागत बोलती या.
तुम्ही बोलताय तर सेवा कराय कोण नाही म्हणजे काय म्हणावं.
अण्णा कराल का तुमची लेख सेवा?
काय झालं काय?
काय वाटत नाही मला तर.
तुमच्या सेवेसाठीच दिलेले आहे.
अहो माझ्या सेवासाठी दिली बरं, मलाच तिची सेवा करावं लागते या.
तुम्ही बिनसेवा करता काय खूनभरच घेतला असता.
अहो तुम्हाला सांगतो रातभर बिन झोप नाही आणि दिवसभर बिन झोप नाही या. सारखी सेवा तिचीच करायची या.
होय.
तुम्ही काय उगाच करताय तुमची केल्याशिवाय?
काय माझी काय सेवा केली
तुमच्या आजारपणात लई नाही थोडी करत असेल म्हणून तुम्ही करत असाल.
बघितलं का बोलणं अण्णा? हो
मी काय इथं बारा महिने अठरा काळ बघत बसलोय काय तुमचं काय चाललंय इथं?
आता बघितलं का?
मग आता ती बोल, तिला काय पटलं ती बोलली ती.
का लेखीचीच बाजू वाढताय?
नाही, तिला काय पटलं ती बोलली ना.
नाही नाही, लेखीचीच बाजू आहे शेवटी, लेखीची माई येणार.
लेक काय आणि जावाय काय,
शहराला सव्वा शहरा.
जावाय कशाला माई येते?
पण जावायापेक्षा लेकीवर प्रेम जास्त असतं.
आम्हाला दोन्ही बी सारखी.
हा तसंच आहे आजकालची दुनियाच तशी आहे.
होय.
पहिल्यापासून नाही, आजकाल आहे का?
सासून सुद्धा बघा सासरे हातावर हात हाणलाय.
पडाल पडाल हळूच.
शी पोरगी काय आणूला सोडू नका बघा, कशी उचलून घेतली. टकलो आमचा, टकलो ये टकलो.
मामा मामा
काय म्हणताय करमलं का काय? द्याला का आवाजाला माझ्या? करमलं का? औ
असं आहे.
करमलं का? करमलं ना, बरं बरं. तायला करमलं बघा, रात्री करमल्यामुळं बघा आज दुसरा मुक्काम टाकलाय ताईनं.
पोरगी पडेल बरं का, पोरगी येते
पोरगीला का पडली असती की टकलू लागा राहत तेवढाच टकलोय लागा.
येते ती. तो कुठं
कसा आहे मधनं बॉडी गार्ड.
आला.
या
बघ त्यात टाकलं कसं दिसते तू.
कोणाच येतो
तिला कसं ते पटव.
दीदी या पोटावर पाय ठेवते बघा.
सर म्हणतोय तिला वाटत ना, पप्पाकडे जायचं म्हणतोय वाटत ना सर.
तिकडून जा.
रोही काय नाव? रोही. अरे आम्हाला म्हणाय बी नाही येत नाही.
आई तर काय म्हणली रात्री आले आले आ रोहित म्हणली. अहो रोहित नाही, रोही नाव आहे माझं म्हणली.
चाललंय बघा दुपारची जेवण अशी निवांत पैकी बघा. मी टकलवून आपला हात फिरवा लय भारी वाटतंय हो. गुलगुले होती त्या
टोचतंय. पहिली मऊ मऊ केस होती ना, आता टोचायला लागले सगळं.
का ना. आणो आणो इकडे बघ, इकडे बघ.
आमच्या केसात बघा घामोळ्या किती आल्या त्या.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर की. हा मी कशी दिसत होती म्हणाव काल, आज कशी दिसते म्हणाव. नाक कुठं आहे का तुझं? हा डोळं कुठं आहे? डोळं डोळं असं करतोय बघा. आणि टकलं कुठं आहे? टकलं <laughs> टकलं कळतंय.
हात हात
टकलं कुठं आहे? टकलं कुठं आहे?
हात तो मला हात धावतोय.
टकलं कुठं आहे? टकलं टका टकुऱ्या धावते. लय हुशार आदमी आहे. मम्मी कुठं आहे का तुझी? आणि
आई
आई कुठं आहे? आई मध्ये बसली आहे ना. आबा कुठं आहे? आबा फक्त तिकडं बसला आहे ना. मिस्त्री कुठं आहे? मिस्त्री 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 कुठं आहे? मिस्त्री कुठं आहे? मिस्त्री मिस्त्री कुठं आहे? इकडे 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 बघ कोण आहे ती. ती कोण आहे? मिस्त्री कोण आहे? तिकडे आहे ती. अण्णा कुठं आहे? सगळं जावते बराबर बघा.
हॅलो.
दीदी कुठं आहे? दीदी दीदी इथं झोपली बे.
हा केलता की फोन? हा, पैसे म्हटलं देताय का तुम्ही?
पप्पा कुठे आहे? पप्पा
पप्पा कुठं आहे? पप्पा माझ्यापाशी धावतोय बराबर.
हा समजून.
दीदी
हुशार आदमी आहे बघा, हुशार आदमी आहे. तिला तिला काय कळत नाही ग. ती रुही कुठं आहे? रुही
उद्या.
रुही ना वा रोही
रोही
बर बर, चालतंय, सकाळी द्या.
रुही रुही
रुही कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे? तो तिला सकाळी मारला आहे ना.
आता साडेचार हजाराला टायली आहे.
<laughs> सकाळी बघा कांगवा हाणला हिनं त्या टकोऱ्यात. ए नाव सांगत आली.
तुमचं किती होते बघा,
मामा त्या आठ मला हाणलं.
हॅलो,
टक
बीबी ना
किती मग धरताय तुम्ही?
टक टकलो बेबीने मला हाणलं म्हणले. <laughs>
नंदा.
अहो, मी साडेचार म्हटलं, आता चार साडेचार नाही येत आली खाताची खात.
मिस्त्री कोणाला खादे का लागला या?
हा,
मिस्त्री कोणाचा फोन आलाय बघा टॉयली खे.
तर भाऊ त्यातल्या कमी पडल्यावर पुन्हा टाकले ते वाटतं टॉयलेट.
मिस्त्री फोनवर बोलतेत बघा इकडं.
हा,
मामी पोट भरून खावा
उठत भरून खाते, अर्ध्या पोटाने नाही उठत मामी.
बघा ना, पुन्हा माणसाला जावाय जेव सुद्धा माणसाला.
असू द्या हो, द्या चार धरा आणि तुमचं काय होतं ते द्या आणि बाकी द्या.
मामी असतील.
लाजत नाही मामी, मामी लाजत नाही.
चार धरा.
का नाही बाई, लाजत नाही का नाही?
लोणचं बिनचं घेऊन बसला लागा, सगळी तयार केली तुम्ही.
नवीन बनवलं, नवीनच खाय चालली.
तोंडी तोंडी लावाय भारी सिस्टीम आहे.
कैरी चिरली मध्ये
पुण्याला हाय का वातावरण असं?
असं नाहीये.
दमट वातावरण.
पुण्याला पंखा, कूलर, फॅन
चार भिंतीच्या आत.
फिराय असं कुठलं आहे ना?
एवढं मोकळं नाही ना.
इकडे सगळं मोकळं आहे.
आमच्याकडे एसीच बसवलाय तसा.
एसी काय कसला एसी आहे नसता. रात रात्री लय भारी गंमत झाली राव.
मस्त आहे पण.
मरता मरता वाचली आबा, अण्णा आणि बाप तिघ वाचवलं हे ना.
कुणी वाचवलं?
काय झालं तुम्हाला सांगतो, हिटर औषध चालू केला नऊ दहालाच, नऊला चालू केला आणि हिटरच कोणी बंद केला नाही. आणि हिटरच्या आसपासच तर पुढं अंगणात वाळूत तुम्हाला सांगतो अण्णा, आबा आणि बापू तिघ झोपली होती.
खाली वाळूत
आणि तुम्हाला सांगतो हिटर फुटलं तापून तापून भाकणारे पडलं बघ.
फुटलं नाही, उकळी हाणली ती कलाटलं
कलाटलं इटवणं खाली कलाटलं सांडलंच खाली सगळं.
आणि ते पडल्यामुळे चेंबला हिटर.
आणि सगळं पाणी ह्यांच्या अंगाजवळ आलं. इकडून पुन्हा ओरड झाली, मला काय कळलं ना झोप.
मी जागी झालती, आणून उठली होती म्हणून.
मग काय पुन्हा वरड झाली आणि मग ती उठली बका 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 सगळी ना तर त्यांच्या
आणि ह्यांना वाटलं लांडगो चालय, ही वरडते तर किकड्याच ठोकते.
माझ्या छातीला अजून कात दुखतंय तर काय करायचं या ठोका अजून चुकते सेकंदाला दोन सेकंद ठोका चालायचं असली कंडिशन झाली. लांडगं शिरलं ह्यांच्या हातात. मला काय झोप येत तुम्हाला सांग काय कळना. उठा उठा वडा वडा असलं लागली. मला वाटलं हा लांडगं शिरलं हातोरणात म्हणून बघतोय तर पुन्हा काय येते हिटर फाटलं. मग बघा उठली सगळी. लय मोठा कंडिशन राहते, अवघड झालं. नशीब म्हणून आपलं
रात्री दोन वाजता
दोन वाजता रात्री पूनम जागी होती म्हणून बरं झालं आपलं.
वाजलं वा धाड दिवशी.
काय आज वारं लय मस्त सुटलंय बघा. ऊन पिन आज कमी आहे जरा ऊन. वाहन जस लय भारी मिस्त्रीला बिन आपलं मिस्त्री आज ऐकतील. आबा बसलाय बघा निवांत. आज एकंदरीत असं आमच्या घरापाशी वातावरण आहे बघा, कसं वाटतंय सांगा. बसली ती गोळ्या मिळ्या जेवायला बघा सगळे. आबाच अन्नाचं झालंय जेवण. आता तिघी जण बसले ते जेवायला. आला का त्या पोरीला जेवाय घाला की.
आकाच्या घरी फाईल मागा दिली, फायलीचा का उपयोग नाही बघ. पोस्टर आले बॉन्ड आहे तिथं पैसे.
मिस्त्री सारखं कॉलवर आहे तर कोणाचं खात उचलायचं आणि कोणाचं प्लास्टर उचलायचं असलंच आहे आणि कोणाचं बांधकाम उचलायचं आहे. सारखं सकाळ धरणं कॉल आहे तर
मिस्त्री म्हणलं बांधकामाचीच काम येणार आणि पैसे मागतात ते सगळ्यांना.
काय नाही तर आपण घर उडकून बघितलं, घर पालतं घातलं.
मग काय घर पालतं घातलं म्हणते बघ, कोणाचं घातलं कोणा ठाव.
तुमच्याकडेच बघा.